नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबल्याशिवाय जाऊ नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायको गेली बॉयफ्रेंडला भेटायला आणि नवऱ्याने पकडलं दोघांना रंगेहात याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ए गंगे, खरं सांग कोण होतं इथं? पटकन सांग कोण होतं? आहो असं काय करताय, कोणीच नव्हतं इथं, मी एकटीच होती, कोणीच नव्हतं. वय काय मला एडा समजतेस वय का मला एडा बनवतेस? कोण होतं पटकन सांग. कोणच नव्हतं, नव्हतं कोण, खरंच कोण नव्हतं. कसं कोण नव्हतं? मी बघितलंय त्याला, खरं सांग कोण होतं, पटकन सांग, मी बघितलंय. कोणच नव्हतं, सांगते ना तुम्हाला, कोणच नव्हतं, मी एकटीच इथं बसली होती. अहो मी आली होती तुम्हाला भेटायला, तुम्ही शेतात काम करत होता ना, म्हणून मी तुम्हाला भेटायला आली होती. हां, मी तुम्हाला भेटायला आली होती म्हणून. वय काय मला भेटायला आली होतीस वय? आ? हो मग तुम्हालाच भेटायला आली होती मी. सकाळपासून मला भेटायला आलेस वय? तुला काय माझ्या चेहऱ्यावरती मी एडा आहे असं लिहिलेलं दिसतं काय ग? हां, तुम्हाला एडा समजतेस काय? तुझ्या तोंडावरच लिहिलंय तू एडा आहेस ते. थकले ना हो मी उन्हात चालून चालून, म्हणून म्हटलं जरा इथं बसावं. अहो मला नाही ना सवय उन्हात चालायची. अहो तुम्ही मला मारलं. ए भटक भवानी, माझं डोकं नको तापू, खरं सांग कोण होता इथं, पटकन सांग, नाही तर अजून एक मारीन. अहो अहो कोण कोण नाही हो, कोण नव्हतं, कोण नव्हतं. ए गंगे, माझं डोकं नको फिरू हो, लवकर सांग कोण होतं इथं, पटकन बोल. अहो ते मप ते, अहो कोण कोण कोणच नव्हतं, अहो कोणच नव्हतं. हे काय हे काय तम पम ते काय, हा काय हे, ताण लागली, तोंडातून शब्द नाही फुटत. अहो ते मी उन्हातून आले ना, मी उन्हातून आले ना म्हणून. हा आता कशी बोलायला लागली, कोण होता? नाही हो कोण नव्हतं, कोण नव्हतं तर सांगते ना मी कोण नव्हतं, तरी पण म्हणतात कोण हाय कोण हाय कोण हाय, कोण नव्हतं. ए ए आवाज कमी तर आवाज कमी, लवकर सांग कोण होता तो, कोण होता तो? मी बघितलं त्याला, मला येताना दिसला तो, कोण होता तो, पटकन बोल. काय कधी कधी इथं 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 कोण नव्हतं. काय कोण नव्हतं वय? थांब जरा, कोणच नाही इकडं, खरंच कोण नाही इकडं. वय ना इकडं नाही ना कोण, इकडंच पळालाय कुठंतरी, मी बघितलंय ना, थांब जरा थांब. अहो काय बघताय, कोण नाही कोण नाही इकडं, अहो कोण नाही ना, कोण नाही. काय कोण नाही, थांब जरा थांब, सांगतोस तुला, थांब भेटून दे थांब. अहो मी बसली होती इथं, इथं कोणीच नाही.
वय का कोण नाही वय, थांब जरा, थांब इथंच थांब. अहो तिकडे काय बघताय? अहो नाही ना कोणी, खरंच नाही कोणी, तिकडे नका जाऊ, कोण नाही. ए तुला इथंच थांब म्हणालो ना, इथंच थांब, हलू नको इथून, इथंच थांब तू. अहो कोण नाही ना, खरंच कोण नाही, तुम्ही काय बघताय तिकडे, थांबा ना इथे, नका जाऊ तिकडे, थांबा इथे. ए तुला काय बोललो, इथंच थांब ना, मग कशाला इकडे येतेस, इथंच थांब तू, बघतोय मी उसात कोण आहे ते, थांब इथंच. अहो काय बघताय उसात, नाही आहे कोण तिकडं, तुम्हाला कळत नाही का? मी सांगते ना, तुम्हाला कळत नाही, मी सांगते ना तुम्हाला. थांब जरा थांब, तू तिथंच थांब, इकडे येऊ नको, थांब जरा, बघतोस, थांब जरा. घावला वाटतं आता, गेले आता कामातून. अहो कोण नाही तिकडे, इकडे या ना, अहो इकडे या, तिकडे कोण नाही, या इकडे. ए तुझं तोंड बंद ठेव, थांब जरा, मला बघून दे. अहो नाही आहे कोणी, अहो अहो कोण नाही अहो. वय का नाही आहे कोण वय, योच का तुझा बिबट्या, योच का, योच का आहे हा? अगं पांढरं मांजर आहे तर पांढरं मांजर, काय रे इकडं कुठं? अहो अहो मारू नका त्याला, मारू नका त्याला. ए तू आवाज कमी ठेव, कोण आहेस रे तू? हा कोण आहेस तू? गंगे सांग की मी कोण आहे ते सांग की. अ, ते मग ते भाऊ आहे, भाऊ लांबचा, लांबचा भाऊ, लांबचा भाऊ, भाऊ लांबचा, लांबचा वय, मग त्याला लांबच ठेवायचा, मांडीव कशाला घेऊन बसलेस हा? अहो ते मग, अहो नाही, मी मांडीव नव्हती बसलेली, खरंच मांडीव नव्हती बसलेली. वय का नव्हती बसलेली वय, मी बघितलंय, खोटं नको बोलू तू, समजलीस ना? अहो नाही नाही, अहो नाही, भाऊ आहे, अहो नाही. काय भाऊ? हा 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 भाऊ. अहो खूप दिवस झाले ना भेटायला नाही आलेला, म्हणून आज भेटायला आला. कोण आहेस रे तू? हा कोण आहेस सांग लवकर, कोण आहेस? थांब तुझ्या जाताना थांब. अहो भाऊ आहे माझा, नका मारू, नका ना मारू, भाऊ आहे माझा. कुठला भाऊ हा, कुठला भाऊ रे? हा रक्षाबंधनला तर दिसलाच नाही, लग्नात पण दिसलाच नाही, कुठला भाऊ? अहो इकडे या तुम्ही, इकडे या, त्याला मारू नका, इकडे या. हा नीट सांग कोण आहे हा, पटकन बोल कोण आहे? अ, मग ते भाऊ आहे माझा, भाऊ आहे माझा. ए जा रे तू जा. ए एक पाऊल तरी पुढे टाकलंस ना तंगड्यातून हातात देईन, थांब इथं तू. ओ भाऊ आहे माझा, जाऊन द्या ना त्याला, जाऊन द्या. ए तू इथेच थांब, काय इथेच थांब, जाऊन द्या ना त्याला, जाऊन द्या. तू मला सांग कोण आहे तो, कोण आहे? अहो तो माझा भाऊ आहे, भाऊ. ए कुठला भाऊ हा, कुठला? कुठला म्हणजे काय, लांबचा भाऊ आहे माझा, लांबचा. होय का, कुठला लांबचा हा? तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.